नमस्कार. आज आपण एका अशा संकल्पनेवर अ, जरा खोलवर बोलणार आहोत जी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात आहेच, पण तिचं खरं मोल आपण कदाचित नेहमी लक्षात घेत नाही. ती म्हणजे वेळ.
बरोबर.
आपल्यासमोर वेळेचे मोल, प्रत्येक क्षण एक संधी असं शीर्षक असलेलं काही साहित्य आहे. आणि हे फक्त असं वरवरचं काहीतरी नाहीये, यात काहीतरी विचार करायला लावणारे मुद्दे दिसतायत.
हम्म.
म्हणजे याचा मूळ गाभा पकडायचा तर तो नक्कीच वेळेच्या अनमोलतेबद्दल आहे, की वेळ परत येत नाही वगैरे. पण यात नेहमीपेक्षा वेगळं काय आहे?
बरोबर.
चला जरा बघूया यात काय दडलंय. याचा उद्देश फक्त महत्त्व पटवणं नाहीये, तर मला वाटतं वेळ कशी अनुभवायची, कशी वापरायची यावर काहीतरी नवीन दृष्टिकोन देण्याचा प्रयत्न आहे.
हो.
आणि सुरुवातीलाच एक भारी तुलना केली आहे. आपण नेहमी म्हणतो वेळ सोन्यासारखी आहे.
हो, नेहमीच ऐकतो आपण.
पण हे साहित्य म्हणतं की ही तुलना पुरेशी नाहीये. वेळ सोन्यापेक्षा खूप जास्त मौल्यवान आहे.
अगदी.
कारण सोनं गेलं तर परत मिळवता येईल हो मेहनत करून, पण गेलेला क्षण तो गेला कायमचा, तो परत नाही आणता येत. ही जाणीवच खरं तर जरा वेगळी आहे.
अगदी. आणि ही जी परत न येण्याची गोष्ट आहे ना, त्यावरच हे सगळं उभं आहे. हे साहित्य काय म्हणतं की प्रत्येक क्षण म्हणजे फक्त घड्याळाची टिकटिक नाहीये.
हम्म.
तो आपल्या आयुष्याच्या कॅनव्हासवर एक ओरखडा आहे किंवा एक रंग भरण्याची संधी आहे. म्हणजे बघा, एका सेकंदात घेतलेला निर्णय किंवा दाखवलेलं धाडस किंवा अगदी साधलेला संवाद पूर्ण आयुष्य बदलू शकतो.
हो.
आणि याउलट एक सेकंदाचा निष्काळजीपणा,
मोठी संधी जाऊ शकते हातून.
बरं, मोठी संधी निसटते. हे पैशासारखं किंवा वस्तूंसारखं नाहीये की गमावलं तर दुसरं घेऊ. वेळ तशी नाहीये. प्रत्येक क्षण युनिक आहे, त्याची कॉपी नाही होऊ शकत.
हम्म. हे खरंय. अद्वितीयता आणि परत न येणं. आणि याच मुद्द्यावरून हे साहित्य एका इंटरेस्टिंग वळणावर येते. यशस्वी आणि अयशस्वी माणसं यांच्यातला फरक त्यांनी वेळेचा वापर कसा केला यावर अवलंबून असतो असं म्हटलंय.
हा.
पण हे फक्त म्हणजे चांगला वापर वाईट वापर इतकं सरळ आहे की अजून काही खोल आहे यात? काय वेगळं सांगितलं यशस्वी लोकांबद्दल?
खूप छान प्रश्न आहे हा. कारण हे फक्त वरवरच्या टिप्स नाहीयेत की सकाळी लवकर उठा वगैरे.
अच्छा.
हे त्यांच्या मानसिकतेबद्दल बोलतं. यशस्वी लोक वेळेला फक्त एक साधन किंवा रिसोर्स म्हणून बघत नाही, ते तिला एक संधींची मालिका म्हणून बघतात.
हम्म.
दृष्टिकोन वेगळा आहे. अयशस्वी लोक काय म्हणतात, वेळेच नाहीये.
हो, नेहमीची तक्रार.
बरोबर. तर यशस्वी लोक विचार करतात की ठीक आहे, जो वेळ आहे त्यात काय करता येईल.
यात काही उदाहरणं पण दिली आहेत. खूप व्यस्त लोकसुद्धा अगदी पंधरा पंधरा मिनिटांचे स्लॉट काढून कशी ध्येयांसाठी वेळ देतात आणि त्यात सातत्य ठेवतात.
हं.
म्हणजे फक्त वेळापत्रक नाही, तर प्रत्येक छोट्या तुकड्याला महत्त्व देणं.
म्हणजे दृष्टिकोन बदलायला हवा. वेळेचा अभाव आहे असं न मानता संधी आहे असं बघायला हवं. इंटरेस्टिंग. पण हा वेळेचा परिणाम फक्त नोकरी, धंदा किंवा वैयक्तिक यश इतका आहे का? आपण आरोग्य, शिक्षण, नातेसंबंध याबद्दलही बोलतो नेहमी.
हो ना.
यावर कसा परिणाम होतो वेळेच्या वापराचा? काही खास सांगितलं याबद्दल?
हो, नक्कीच. आणि इथेच या साहित्याची व्याप्ती दिसते. ते फक्त कामापुरतं मर्यादित नाहीये. आता आरोग्य बघा.
हं.
वेळेवर निदान, उपचार हे तर महत्वाचं आहेच, पण हे साहित्य एका वेगळ्या गोष्टीवर भर देतं, प्रतिबंधात्मक आरोग्यासाठी वेळ काढणं.
म्हणजे?
म्हणजे व्यायामासाठी, ध्यानासाठी किंवा अगदी शांतपणे जेवायला बसायला वेळ देणं. आपण काय म्हणतो, वेळ नाही.
हो.
पण हे साहित्य उलट विचारतं की आज जर आरोग्यासाठी वेळ नाही काढला तर उद्या आजारपणासाठी कितीतरी जास्त वेळ आणि पैसा खर्च करावा लागेल.
बापरे, हा विचार करण्यासारखा आहे. हा झाला वेळेचा स्ट्रॅटेजिक वापर.
अगदी.
आणि शिक्षणाबद्दल काय? आजकाल तर माहितीचा भडीमार आहे नुसता.
शिक्षणाचंही तसंच. सतत नवीन शिकण्यासाठी मुद्दाम वेळ काढणं हे आता फक्त विद्यार्थ्यांसाठी राहिलेलं नाही.
खरंय.
सगळ्यांनाच लागतं. यात मायक्रो लर्निंग सारख्या गोष्टी सांगितल्या आहेत. म्हणजे अगदी दिवसातला थोडा वेळ, प्रवासातला वेळ समजा, तो शिकण्यासाठी वापरणं.
हम्म.
वेळेचा किती चांगला उपयोग आहे हा. फक्त डिग्री मिळवणं नाही, तर आयुष्यभर शिकत राहण्यासाठी वेळेचं नियोजन. नाहीतर काय होतं, नवीन स्किल्स नसतील तर आपण मागे पडतो.
बरोबर. आरोग्य आणि शिक्षण तर स्पष्ट आहे, पण नातेसंबंध हे जरा जास्त गुंतागुंतीचं क्षेत्र आहे.
हो.
इथे कामासारखं वेळापत्रक किंवा टास्क लिस्ट नाही ना बनवता येत नेहमी. काय वेगळं म्हणणं आहे याबद्दल? फक्त क्वालिटी टाइम काढणं पुरेसं आहे?
हा खूप महत्वाचा आणि नाजूक मुद्दा आहे आणि हे साहित्य त्याला चांगलं हाताळते. इथे फक्त वेळेचं नियोजन नाहीये, तर उपस्थिती म्हणजे प्रेझेन्सवर जास्त भर आहे.
प्रेझन्स म्हणजे?
म्हणजे जेव्हा तुम्ही तुमच्या माणसांबरोबर असता तेव्हा तुम्ही खरंच किती तिथे असता, शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या.
अच्छा.
यात एक छान विचार आहे, नात्यांमध्ये वेळेच्या क्वांटिटीपेक्षा क्वालिटी ऑफ प्रेझेन्स जास्त महत्वाची आहे. म्हणजे दहा मिनिटं पूर्ण लक्ष देऊन बोलणं हे तासभर एकत्र बसून फोनमध्ये बघण्यापेक्षा खूप चांगलं.
हो, हे तर अनुभवाने कळतं.
आणि यात असंही सुचवलंय की ठरवून वेळ काढणं महत्वाचं आहेच, पण अनपेक्षित क्षणी दाखवलेली आपुलकी, दिलेला वेळ याने नातं जास्त घट्ट होतं. म्हणजे नियोजन आणि लवचिकता दोन्ही हवं.
क्वालिटी ऑफ प्रेझन्स हा शब्द महत्वाचा वाटला. आणि याच धाग्यावरून एक अजून विचार येतो मनात, जो या साहित्यात आहे, वर्तमान क्षणात जगणं.
हो.
भूतकाळात काय चुकलं याचा पश्चाताप किंवा भविष्याची उगाच चिंता, यात वेळ आणि शक्ती वाया जाते असं म्हटलंय. पण हे वर्तमान क्षणात जगणं म्हणजे नेमकं काय? म्हणजे भविष्य बघायचंच नाही, भूतकाळ विसरायचा? हे जरा अवघड वाटतंय.
नाही नाही तसा अर्थ नाहीये त्याचा.
हे साहित्य असं नाही म्हणत की भूतकाळ विसरा किंवा भविष्याचं प्लॅनिंग करू नका.
मग?
उलट भूतकाळातून शिका आणि भविष्याची ध्येय ठेवा, पण ती वर्तमानातल्या कृतीसाठी मार्गदर्शक म्हणून. वर्तमान क्षणात जगणं म्हणजे आपलं लक्ष, आपली ऊर्जा आत्ता या क्षणावर केंद्रित, कारण कृती फक्त याच क्षणी करता येते. भूतकाळ गेला, भविष्य आलेलं नाही, हातात काय आहे? फक्त आत्ताचा क्षण. याला क्षण जागृती म्हटले यात. म्हणजे प्रत्येक क्षणाबद्दल सजग असणं, तो क्षण जाणीवपूर्वक जगणं, ही एक प्रकारची मेंटल डिसिप्लिन आहे.
क्षणजागृती म्हणजे प्रत्येक क्षणाबद्दल सजगता. ऐकायला खूप छान वाटतं हं, पण प्रत्यक्षात आणणं, आपलं मन तर लगेच पळतं इकडे तिकडे.
बरोबर.
काही प्रॅक्टिकल मार्ग किंवा टिप्स सांगितल्या आहेत का यात ही क्षणजागृती साधायला?
हो, काही दिशा दिलीये नक्कीच. अर्थात हे काही जादू नाहीये, सराव लागतो असं स्पष्ट म्हटलंय. पहिलं म्हणजे शक्यतो एका वेळी एकाच कामावर लक्ष द्या, सिंगल टास्किंग.
आजकाल तर मल्टीटास्किंगचं कौतुक होतं सगळीकडे.
हो, पण त्यामुळे होतं काय की कशातच पूर्ण लक्ष लागत नाही आणि वेळ जातो.
दुसरं म्हणजे अधूनमधून थांबा, फक्त काही क्षण आणि विचार करा की आपण आत्ता काय करतोय आणि का करतोय. याला जाणीवपूर्वक थांबा असं म्हटलंय.
हम्म कॉन्शियस पॉज.
तिसरं म्हणजे अगदी रोजच्या कामातल्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या. समजा चहा पितोय तर त्याचा स्वाद, त्याचा सुगंध पूर्ण अनुभवा. यातून आत्ता इथे राहण्याचा सराव होतो.
जाणीवपूर्वक थांबा आणि एका वेळी एक काम. खरंच महत्वाचे मुद्दे आहेत हे. धावपळीत विसरतो आपण. तर या सगळ्या चर्चेतून आपण काय काय महत्वाचं शिकलो, काय सार काढता येईल?
मला वाटतं काही गोष्टी अगदी स्पष्ट झाल्या. पहिलं आणि सगळ्यात महत्वाचं, वेळेची किंमत. ती परत येत नाही, ती युनिक आहे. पैशांपेक्षा, सोनं नाण्यापेक्षा मौल्यवान.
बरोबर.
दुसरं, यश हे फक्त मेहनतीवर नाही तर वेळेकडे संधी म्हणून बघण्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे.
हम्म. तिसरं, वेळेचा प्रभाव फक्त कामावर नाही तर आरोग्य, शिक्षण आणि विशेषतः नातेसंबंधांवरही आहे. आणि तिथे उपस्थितीची गुणवत्ता महत्वाची.
Quality of presence.
हो. आणि चौथा मुद्दा, भूतकाळ किंवा भविष्यात न रमता वर्तमान क्षणात जगण्याचं महत्त्व. त्यासाठी क्षण जागृती हवी.
खरंच हे मुद्दे आपल्याला वेळेकडे वेगळ्या नजरेने बघायला लावतात. हे फक्त टाइम मॅनेजमेंट नाहीये, हे तर लाईफ मॅनेजमेंट आहे.
अगदी.
वेळेचा योग्य वापर म्हणजे फक्त जास्त काम करणं नाही, तर जास्त अर्थपूर्ण जगणं.
अगदी बरोबर. आणि यात अजून एक छोटा पण महत्वाचा मुद्दा आहे. हे साहित्य असंही म्हणतं की कधीकधी काहीही न करणं किंवा मुद्दाम वेळ वाया घालवणं हे सुद्धा गरजेचं असू शकतं.
काय म्हणता? वेळ वाया घालवणं?
हो, पण जाणीवपूर्वक, इंटेन्शनल आयडलनेस, विशेषतः क्रिएटिव्हिटीसाठी आणि मानसिक शांततेसाठी. सतत धावपळ, सतत प्रोडक्टिव्ह राहण्याच्या दबावात आपण विचारांना मोकळीकच देत नाही.
हम्म.
हम्म.
त्यामुळे प्रत्येक सेकंद काहीतरी केलंच पाहिजे हा विचार थोडा बाजूला ठेवून जाणीवपूर्वक विश्रांती घेणं महत्वाचं आहे, असंही हे सांगतं. अर्थात आळस नाही हा.
हा एक अनपेक्षित पण खूप महत्वाचा मुद्दा आहे, जाणीवपूर्वक वेळ वाया घालवणं. म्हणजे वेळेच्या व्यवस्थापनात फक्त कार्यक्षमता नाही, तर बॅलन्स आणि शांतता पण हवी. वाह, खूपच छान चर्चा झाली.
हो.
आपण वेळेच्या मूल्यापासून सुरुवात केली, यश आणि दृष्टिकोन पाहिला, वेगवेगळ्या क्षेत्रांवरचा परिणाम बघितला, वर्तमान क्षणाचं महत्त्व आणि क्षण जागृती समजून घेतली आणि शेवटी अगदी काहीही न करण्याच्या गरजेवरही बोललो.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जातो. आपण सगळेच म्हणतो वेळ मौल्यवान आहे, प्रत्येक क्षण संधी आहे. पण जर खरंच हे मानत असू तर आपल्या रोजच्या जगण्यात अगदी छोट्या छोट्या कृतींमध्ये हे मूल्य कसं उतरू शकतो?
हम्म.
कोणती एक छोटीशी सवय किंवा दृष्टिकोनातला बदल आपण आजपासून करू शकतो, ज्यामुळे या अनमोल वेळेचे आपण अधिक चांगले सोबती बनू? याचं उत्तर प्रत्येकाने स्वतःच्या आत शोधण्यासारखं आहे.
खरे, विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा नक्कीच.